Yes.
Okay, hi Sheetal madam.
Hello sir.
हा एक रिव्ह्यू मीटिंग आहे तुमचा. मला एक हॉनेस्ट रिव्ह्यू फीडबॅक हवा आहे regarding Pooinfotech digital marketing classes, की स्वप्नील सरांनी क्लास घेतला असेल, राजकुमार सरांनी घेतला असेल, शीतल मॅडमनी घेतला असेल, सॉरी शीतल म्हणतो, शालमली मॅडमनी घेतला असेल किंवा तस्नीमने घेतला असेल, what ever, जर टीम जी पण तुम्हाला हेल्प करते, सो त्यांनी घेतला असेल.
जी सर.
सो हे क्लास जॉईन करण्याआधी शीतल मॅडम कोण होते? मला थोडंसं तुमचा इंट्रोडक्शन.
सर नक्कीच. सर माझं नाव शीतल रघुवंशी. मी पुण्यातूनच आपला क्लास ऑनलाईन जॉईन केलेला आहे. माझं इंट्रोडक्शन जर एका सेंटेन्समध्ये द्यायचं असेल तर झिरो नॉलेज ते स्वतःचं डोमेन परचेस करून ब्लॉग रायटिंग सध्या सुरू आहे.
Best best best.
म्हणजे अगदीच काहीच नॉलेज नव्हतं. फक्त Googleवर जाऊन सर्च करतो, म्हणजे सर्च करतो त्याला वेबसाईट म्हणतात हे सुद्धा माहिती नव्हतं. म्हणजे इतकं झिरो नॉलेज होतं. किंवा Insta, Facebookच्या ज्या ॲड आहेत, ज्या आपण स्क्रोल करतो, त्या कशा तयार होऊन येतात, त्याच्या मागं काय कन्सेप्ट आहे, ते सुद्धा काही क्लिअर नव्हतं.
राईट,
पण जेव्हा Instaवर सर्च करून मी Pooinfotechची ॲड बघितली Instagramवर, तेव्हा थर्सडेला काहीतरी मी ऑगस्ट, जुलै ऑगस्टच्या दरम्यान थर्सडे गुरुवारी मी ॲड बघितली आणि संडेला तुमचं डेमो सेशन जे नेहमी असतं तसं ते एकदम इफेक्टिव्हली मी अटेंड केलं. तुमचा एकदम एफर्ट असतो स्टुडंटला कसं ते आपण ना मॅग्नेट आपल्या लँग्वेजमध्ये मॅग्नेट अटॅच करणं, बरोबर सर.
बरोबर,
तर त्याच्यामध्ये म्हणजे काय कसं असतं, हिंदी, इंग्लिश आणि मराठी या तिन्ही आपल्याला लँग्वेज येत असतात. परंतु जेव्हा आपण महाराष्ट्रात राहतो आणि मराठीतून काहीतरी शिकायला भेटतं आपल्याला, तेव्हा आपण आवर्जून, असं नाही की आपल्याला इंग्लिश किंवा हिंदी येत नाही म्हणून आपण, पण मराठीतून जेव्हा आपण शिकतो तेव्हा खूप सारे आपल्याला स्पष्टीकरण मिळतं त्या गोष्टीचं, की खरंच
राईट. मदर टंग असल्यामुळे तो एकदम क्लिअर समजून येतो की एक्झॅक्टली हा कन्सेप्ट काय आहे,
ते कळतं. माझं तिथपर्यंत पण क्लिअर नव्हतं. मला तुम्हाला आठवत असेल, तुमचं डेमो सेशन झाल्यावर मी एक प्रश्न केला होता की सर नक्की तुमचं ऑफिस कुठं आहे पुण्यामध्ये?
बरोबर, येस, आठवत आहे.
कारण सर फ्रॉड वगैरे खूप असतात. कारण मी ते
100% ऑनलाईन फ्रॉड होतात आणि
सांगितलं बालेवाडी वगैरे ते खूप लॉंग डिस्टन्सचं सांगितलं. मग 1-2 कॉल झाले स्वप्नील सरांशी. स्वप्नील सरांनी एकदम म्हणजे कम्फर्ट हे केलं, कम्फर्ट लेवलवर समजून सांगितलं की मॅडम तुम्ही बघून तर बघा, अटेंड तरी करा, एक 8 दिवस तरी सेशन अटेंड करा. आणि त्या बेसिसवर हे झाले. तरी मला कॉन्फिडन्स नव्हता की मला येईल हे, कारण मी ह्या फील्डमधली नव्हतेच. मी D.Ed केलेलं आहे, म्हणजे प्रायमरी टीचर आणि बरेचशी बाकीची कामं. पण मी डिजिटल मार्केटिंगमध्ये एकदमच न्यू.
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे मी अटेंड केलं. सेशन अटेंड केल्यानंतर क्लास सुरू झाले. एकदम मी सांगेल की एकदम नॉमिनल फी, त्याच्यामध्ये आपण लाखो करोडोचं इथून घेऊन जातो नॉलेज. हे मी Pooinfotech बद्दल सांगू इच्छिते.
Right. Thank you, thank you Sheetal madam. आणि येस, की जे पण आता तुम्ही बोलात की एक तर फ्रॉडचा ऑब्व्हियसली, आणि तुमचा हा जेन्युइन प्रश्न आहे की ऑनलाईन फ्रॉड होऊ शकतो का? होऊ शकतो, कारण ऑब्व्हियसली पैसे दिल्यावर कुठे भांडत बसणार आहे आपण?
हो सर.
सर रिटर्न द्या आणि हे करा आणि ते करा, it's not possible. But yes, obviously तुम्ही ट्रस्ट केलात आमच्यावरती आणि आता हा तुमचा रिव्ह्यू सगळ्यांना सांगेल की Pooinfotech ट्रस्ट करू शकता तुम्ही, फी देऊ शकता, तुम्हाला रिटर्न मध्ये ते भेटेल जे ऍक्च्युअली प्रॉमिस केलंय.
हो सर.
मला आता इंटर्नशिप भेटताय,
हो sir, live project.
Live project भेटतायत, मला कुठला इन्स्टिट्यूट देत नाही.
सांगितलं होतं.
तुम्ही बघा, सगळे म्हणतात पण शक्यच नाही, कारण 2 महिन्याचा क्लास आहे त्यांचा, 3 महिन्याचा क्लास आहे, इथे शिकवलेलं संपत नाही तर त्यांनी.
नाही. तुमच्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर आताच देईल. तुम्ही सांगाल की विचाराल की तुम्ही काय स्टुडंट लोकांना सांगाल किंवा जे ज्यांना अटेंड करायचं, ज्यांना शिकण्याची इच्छा, जे 12वी BCom BA झालेले. तर मी त्या बाकीचे पण इन्स्टिट्यूट असतात Pooinfotech सारखे, जे आपल्या डिजिटल मार्केटिंगची सर्व्हिस देतात. मी तिथल्या टीचर किंवा स्टाफला पण सांगेल की काय प्रकारचं नॉलेज आणि ते कसं कम्फर्ट करतात स्टुडंट लोकांना. कारण मी 38 बॅचमध्ये किंवा तिथं पण ऐकलंय, मुलं लवकर प्रश्नांची उत्तरच देत नाही. त्यातली मी पण आहे, कारण कळत नसतं.
बरोबर बरोबर
आणि सर इतकं कम्फर्ट लेवल, बोला बोला, म्हणजे प्रश्न विचारा, सगळं विचारत असतात, तरी आम्ही शांतच असतो. पण तुमच्या दोघांचं पेशन्स लेवल एकदम हाय. मी सरांना पण सांगितलं, मी बाकीच्या टीचर्स लोकांना सांगेल की नाही तुम्ही म्हणजे हे केलं, शेवटचे काय म्हणतात त्या हे अटेंड केलं, तर तुम्ही क्लास अटेंड करा. काय प्रकारचं शिकवण, मेथड काय, स्टेप्स काय, कसं स्टुडंट लोकांना ते अट्रॅक्ट करून.
बरोबर, म्हणजे ते क्लासमध्ये लक्ष राहील त्यांचं, कसं ते क्लास सोडून जाणार नाही. आणि डेफिनेटली हा पॉइंट आम्ही आवर्जून त्यावर काम करतो, कारण आता ऑब्व्हियसली 46वी बॅच का 47वी बॅच आमची चालू आहे. अँड आमचा एक हेतू असतो की आम्ही समोरच्याला झिरो नॉलेज आहे हे समजून शिकवण्याचा प्रयत्न करतो.
हो सर.
आपण जर अज्युम केला नाही त्याला फेसबुक तर माहीतच असेल, त्याला इंस्टाग्राम तर माहीतच असेल, आणि डायरेक्ट जर त्याच्या ताटात पुरणपोळी टाकलं तर त्याला अवघड आहे समजणं.
नक्की सर.
म्हणून तो एक कम्फर्ट लेवल ठेवला. आणि दुसरी गोष्ट, माझा आणि स्वप्नील सरांचं एक म्हणणं आहे की आपल्याला महाराष्ट्राच्या प्रत्येक पोरापोरीला काय करायचं आहे, हेल्प करायचं आहे एक चांगल्या जॉबसाठी. सो तो पण एक मोटिव्ह आहे, त्यामुळे आम्ही मराठी ठेवलाय.
तर दुसरी एक गोष्ट मी स्वप्नील सरांना पण विचारली होती की अनलिमिटेड आहे का सर? कारण जोपर्यंत कळत नाही तो. <chuckles> म्हणजे आम्ही 4 जण नाहीयेत म्हणजे आहेत 38 बॅचमधले, पण खूप जण कळत नाही म्हणून परत पहिल्या बॅचमध्ये, शेवटच्या बॅचमध्ये आणि
राईट. राईट.
असं हे
तुम्हाला अनलिमिटेड आहे. जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत Pooinfotech तुमच्या सोबत आहे. कारण आम्हाला शेवटी शिकवणं भाग आहे, कारण तुम्ही एक ट्रस्ट ठेवून आमच्याकडे आलात.
हां.
काही सर्कमस्टान्सेस असतात, काही वेळेस वेळेचा फरक पडतो थोडासा, कारण कमिटमेंटचा पण इश्यू असतो. बट येस, डेफिनेटली तुम्हाला जोपर्यंत कळत नाही, जोपर्यंत तुम्हाला इंटर्नशिपमध्ये लाईव्ह प्रोजेक्ट भेटत नाही, आणि जर तुम्हाला जॉब हवा असेल, जोपर्यंत तुम्हाला चांगला जॉब भेटत नाही तोपर्यंत Pooinfotechचा सपोर्ट तुम्हाला राहील. प्लस तुमच्याकडे जे व्हिडिओज आहेत ते लाईफ टाईम तुम्हाला आम्ही दिलेत. सो तुम्ही रिव्हिजन करायचं असेल तर व्हिडिओ बघू शकता. जो तुमचा 38 नंबरचा ग्रुप आहे, जो इंटर्नशिपचा तुमचा ग्रुप झालाय, तो तुमचा ग्रुप लाईफ टाईम साठी आहे. तुम्ही एकमेकांना मदत, एकमेकांसोबत बोलणं असेल, एकमेकांना विचारणं असेल, तुमचं जे आता मीटिंग्स वगैरे चालतात संध्याकाळी सकाळी जे पण व्हॉटेवर, सो ते ग्रुप तुमच्यासाठी आता लाईफ टाईम साठी बनलाय. म्हणजे उद्या तुम्ही जॉब केला, उद्या तुमचा काही बिझनेस चालू केला तरी ते तुम्हाला काय करतील, हेल्प करतील. ठीक आहे.
हे तुम्ही एकदा तुमच्या क्लासमध्ये सांगितलं होतं. त्याच्यानंतर लगेच आम्ही 38च्या ग्रुप म्हणजे जे आहेत त्यांनी ग्रुप केला होता. तो आतापर्यंत आहे.
आणि असं डिस्कस करत राहा. आता इंटरव्ह्यू प्रिपरेशन असेल, काही काही म्हणा, कधी कधी काय होतं की आपण सरांना नाही बोलू शकत, बट काही स्टुडंटला कळालेलं असतं ते. सो तिथून जर तुम्ही ती इन्फॉर्मेशन घेतला तर तुम्हाला खूप सोपं पडतं. आणि स्टुडंट टू स्टुडंट किंवा एक कम्फर्ट लेवल असतं तुमचा इंटरनली, की कसंही आपण बोलू शकतो, सांगू शकतो, अरे नाही मला हा डाऊट आहे, आणि तोही तुमचा क्लिअर होतो.
डाऊट की ते तुम्ही क्लिअर झाल्याशिवाय पुढे जातच नाही.
जातच नाही.
तुमच्या दोघांचं ते आहे.
राईट,
सरांचा SEOचा क्लास आठवतो. म्हणजे म्हटले तुम्ही 2 दिवसात संपवतो, पण इथं 15 दिवस झाले तरी चालूच होतं 4-5 जणांसाठी. म्हणजे ह्या लेव्हलचं तुमचं शिकवण्याची मेथड एकदम हे आहे सर.
डाऊन टू अर्थ आहे. Yes, thank you so much for that. Swapnil sir, तुम्ही प्रश्न विचारू शकता.
येस, ऍक्च्युली शीतल मॅडमशी माझं पहिलंच बोलणं झालं होतं. त्यावेळेसच मॅडम म्हटलं होतं की सर फ्रॉडच असतं सगळं ते, पण ऑनलाईन सर आहे ते फ्रॉडच असतं. कारण बेसिकली त्यांना असं जाणवत होतं की बाबा Digital Marketing ऑनलाईन करणं सर जमेल का मला, हा मॅडमचा क्वेश्चन होता. मॅडम आता तुम्ही सांगा तुमचा डाऊट काय आहे तो.
सर मला खरंच नव्हती माझ्या खात्री की मी हे करू शकेल, पण तुम्हाला मी सांगते, मी एक सुद्धा क्लास मी मिस केलेला नाहीये. म्हणजे जॉब, घर वगैरे बघून म्हणजे इतका इंटरेस्ट मी दाखवला आणि इतका इंटरेस्ट मी हा क्लास केलेला आहे की मी एकदा सुद्धा मिस केलेला नाहीये क्लास.
आणि मी मॅडमना हे पण सांगितलं होतं, मॅडम तुमचं आता ज्या शीतल मॅडम आहेत आणि ज्या आमच्याकडे 6 महिन्यानंतर ज्या शीतल मॅडम तयार होतील, लोक तुम्हाला 100% म्हणणार की नक्की काय करते तू, कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स ह्या लेवलचा आहे की जो आपल्याकडे सध्या ऑर्थोपेडिक मॅट्रेसचं प्रोजेक्ट, त्याच्यावरच्या ज्या सर इमेज थोड्याफार, पण जेवढे पण व्हिडिओ आहेत ते मीच बनवलेले आहेत.
ऑर्थोमॅटिक.
ग्रेट.
कॅनवा या प्रकारचं मला एकदम व्यवस्थित, त्यामध्ये शाल्मली मॅमची हेल्प, त्या सुद्धा खूप व्यवस्थित आणि छानपैकी साध्या सोप्या भाषेमध्ये न कंटाळता कितीही तुम्ही किती वेळा कॉल आणि प्रश्न केले तरी त्या त्याच व्यवस्थितपणे सांगतात. म्हणजे त्यांचं पण पेशन्स लेव्हल एकदम हाय लेव्हलचं आहे.
आपल्याकडे आलं की ते येतच, पेशन्स लेवल असेल, कॉन्फिडन्स असेल, काम करायचं असेल, आमच्याकडे आलं की आमच्या सोबत जेही राहिले त्यांच्यात ते वाढणार आणि आता उद्या तुमच्यात पण वाढणार की आपल्याला पेशन्स ठेवावं लागतं आपल्या, कारण प्रत्येक जण सुपरफास्ट बॉलर आहे असं नाही, काही स्लो बॉलर पण असतात.
कारण बघितलं सर, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातली मुलं आहेत स्टुडंट, म्हणजे लातूर, पुणे, नागपूर.
राईट.
तुम्ही त्यांना त्यांच्या त्यांच्या भाषेत त्यांच्या त्यांच्या परीने शिकवता, म्हणजे हे खरंच रिकमेंडेबल, कमेंडेबल आहे सर. खरंच great.
Right, yes Swapnil sir.
त्याचबरोबर शीतल मॅडमनी म्हटलं, सर मला वेबसाईट डिझायनिंग येत नाही सर, मला माहीतच नाही. आणि
मला वेबसाईट शिकवणारे हे सुद्धा माहिती नव्हतं. तेव्हा सर म्हटले होते ह्याच्यात सिलेबस माहिती नाही का तुम्हाला? म्हटलं माहिती नाही सर. पण नंतर जेव्हा LinkedInचं अकाउंट ओपन करण्याचा शेवटचं आपलं हे झालं, त्यानंतर सरांनी सांगितलं की आता स्वप्नील सर वेबसाईट शिकवणार आहेत. तर स्वप्नील सरांनी पण जसं राजकुमार सरांनी कम्फर्ट लेवल करून दिलं, त्याचप्रमाणे स्वप्नील सरांनी चॅट करू नका, बोला. <chuckles> त्याच्यामुळे कम्युनिकेशन स्किल डेव्हलप होते.
हा, सरांना ते बोललेलं आवडतं की तुम्ही सगळे बोला.
तर
मला जोपर्यंत समोरून बोलत नाही तेव्हा मला असं वाटत नाही की अरे मी खरंच शिकवतोय का कोणाला.
Digital Marketing तर आहेच, पण बाकीचं ऑलराऊंड ज्याला घ्यायचं ते सगळं काही घेऊन जाऊ शकतो इथून ह्या Pooinfotech मधून.
कारण कसं आहे, कारण
आणि प्लेसमेंट करून लाखोचा जॉब पण घेऊ शकतो त्याच्यामध्ये पण.
राईट.
100% घेऊ शकता मॅडम, कारण त्या लेवलला आपण ट्रेन करतो. आणि सगळ्यात महत्वाचं आपण कम्युनिकेशन स्किल असेल, त्याचबरोबर तुमचं कॉन्फिडन्स लेवल असेल.
हो,
जो म्हणतात ना की सगळ्यात असं जे लोक म्हणतात की अरे हा काहीच करू शकत नाही, तो जरी पर्सन इथे आला आपल्या सिस्टम मध्ये एकदा आला की तो 100% काही ना काहीतरी करूनच जाणार.
बरोबर आहे सर.
कारण की कसं होतं की कॉन्फिडन्स नसतो, कारण की त्यांना असं वाटतं की कधी सांगितलंच नसतं की तू करू शकतोस. आणि इथे आल्यानंतर आपण असं सिस्टम बनवलं की बाबा कोणी येऊन दे, तो त्या लेवलला ट्रेन होणारच.
नक्की सर, नक्की. म्हणून मी सांगेल की बाकीचे जे Pooinfotech सारखे डिजिटल मार्केटिंगचे आहेत शिकवणारे, जे एजन्सी चालवतात, त्यांनी देखील हा क्लास जॉईन करावा. मेथड आणि स्टेप बघाव्या.
बाकीच्या क्लासमध्ये राजकुमार सरांचं स्वप्नील सर नाही आहेत ना मॅडम.
नाही पण
<laughs>
नाही, त्यांनाच म्हणते की त्यांनी इकडे जॉईन करावं, शिकावं, कसं शिकवतात.
स्टुडंट तर येणारच, पण त्या लोकांनी पण यावं. कारण इथं बघितलं की Digital Marketing job करणारे पण स्टुडंट होते 38 बॅचमध्ये.
होते होते.
राईट.
अर्धवट ज्ञान म्हणजे अर्ध काय तिथं शिकवलं असेल नसेल किंवा जॉब करणारे पण का आले, म्हणजे पूर्ण त्यांना लीगली शिकवलंच गेलेलं नव्हतं ना स्टेप बाय स्टेप. तर मला ते म्हणायचे की जे बाहेर चालवतात त्या टीचर लोकांनी पण हा क्लास जरूर अटेंड करावा, निदान डेमो सेशन वगैरे, की बघावं काय प्रकारचं काय लेवलचं क्लास चाललेला असतो.
कारण आम्ही एक नेचर असं तयार केलं की बाबा शिक्षक म्हणून कधीच नाही शिकवायचं. आणि सगळ्या शिक्षकांना गोष्टी तुम्ही कधी सांगतच नाही, कारण आतापर्यंत तुम्ही तेच केलं ना, मग इथून पुढे जर तेच करायचं असेल तर मग तुम्ही आयुष्यात मोठंच होऊ शकत नाही ना.
बरोबर.
कारण आम्ही असं ठरवलं की बाबा आपला जो स्टुडंट आहे तो आपला मित्र आहे आणि सगळ्या गोष्टी आपण मित्रांना शेअर करतो, टीचरला कधीच करत नाही.
बरोबर आहे सर.
आणि तुमच्या आम्ही सुरुवातीलाच आम्ही असं बिल्ड करतो की बाबा सगळे एक आहोत आपण, कारण तू एकटा पुढे गेला याचा अर्थ तू एकटाच मोठा होशील असं नाही. सगळे ऑल ओव्हर जर बाकीचे स्टुडंट जर बघितले तुम्हाला प्रत्येक जण एकमेकांना हेल्प करतो.
करतो. हो सर.
कारण सगळे एकत्र ग्रुप क्रिएट करणं, एकांचं कम्युनिकेशन करणं आहे, इंटर्नशिप असेल किंवा याला सगळं येतंय म्हटल्यानंतर मला येत नाही मग त्याला सांगायचं नाही असं नाहीये. सगळे एकमेकांना हेल्प करून सगळे मोठे होणार आहे आपण
तुम्ही अगोदरपासूनच क्लासमध्ये सांगितल्यामुळे मी 38ची ती बॅच म्हणजे अजूनपर्यंत आहे, कम्युनिकेट आहे एकमेकांना.
100%. कारण तेच महत्वाचं असतं ना, कारण नॉलेज हे कुठूनही भेटतं, पण नॉलेज कसं घेताय आणि ते कितीपर्यंत घ्यायला पाहिजे. कारण हा समुद्र, Digital Marketing हा एक समुद्र आहे, समुद्र कधीही संपणार नाही. समजा तुम्ही आज एखादी नवीन गोष्ट शिकला, तुम्ही दुसरं कोणी शिकलं, जोपर्यंत
सर, रोजच्या दिवसाला नवीन काहीतरी शिकायला भेटतं.
100% हा एक समुद्र आहे मॅडम, समुद्र कधी संपत नाही.
रोजच्या दिवसाला. बरोबर आहे सर. म्हणजे काल इमेज, व्हिडिओ ॲड लावणे Facebookवर, तर दुसऱ्या दिवशी असं आलं की MBBS रशियासाठी आपल्याला ब्लॉग रायटिंग पण करायचं.
हा, असं मल्टिपल क्लायंट्स हँडल करायचे असतात, त्यामुळे मग तो एक अनुभव येतो तुम्हाला पण की ओके आपल्याला असं काम करायचं आता जर जॉब लागला.
आणि सर टूल्स वेगवेगळे माहिती होतात. ते तुम्ही म्हणतात की मी तुम्हाला सांगेल, पण ते जेव्हा आपण प्रॅक्टिकल करतो तेव्हा ते आपल्याला आपोआपच येतात.
राईट
ते घ्यावेच लागतात सर्च करून वगैरे.
राईट.
त्याच्यासाठी कुणाची वाट बघण्याची आपल्याला हे नाही वाटत.
त्यासाठीच आपण प्रॅक्टिकल इंटर्नशिप ठेवलाय की बाबा तुम्ही करायचं.
प्रॅक्टिकल शिवाय ते होऊ शकत नाही.
तुम्ही आता एक
हा, म्हणून 6 महिने क्लास आहे आपला. सगळे म्हणतात सर 6 महिने 6 महिने का बरं? तर 6 महिन्याचा हा मेन जे तुम्ही आता म्हणला की प्रॅक्टिकल जे करायचं आहे, जर मी हे म्हटलं नाही की क्लास नाही आहे तर तुम्ही करणार नाही. तुम्ही काय म्हणणार, 2 महिने क्लास झाला आता मी जाते. मग जो हा पुढचा पार्ट आहे 3-4 महिन्याचा, हा खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी, प्रॅक्टिकलसाठी, आणि तो तुम्हाला भेटतो Pooinfotech कडून. असं नाही की प्रॉमिस केला आणि तुम्हाला देत नाही. राईट
बरोबर आहे सर.
स्वप्नील सर?
बाकीच्या क्लासमध्ये 2 महिने 3 महिने क्लास शिकवतात, त्याच्यात इंटर्नशिप घेतात. आपलं 2 महिने क्लास, 4 महिने इंटर्नशिप, हा पूर्ण रोड मॅप आणि प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी नवीन शिकता तुम्ही पूर्ण दिवसात.
बरोबर आहे सर.
येस.
मी ते सांगितलं की रोज काहीतरी नवीन तास आणि नवीन काहीतरी शिकायला भेटतं, ते पण लाईव्ह आणि प्रॅक्टिकल करणं मस्ट आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं, इंटर्नशिप मध्ये तुम्ही लाईव्ह क्लायंट वरतीच काम करताय ना, कारण बाकी सगळे म्हणतात की लाईव्ह क्लायंट देतो आणि देतच नाही.
नाही सर, अगदी लाईव्ह.
सगळ्यात महत्वाचं ते आहे.
<chuckles> अगदी लाईव्ह क्लायंटवरच काम चालू आहे.
पूर्ण इंडियामध्ये जर गेला तरी Digital Marketing 6 महिने शिकवणारी संस्था एकच आहे, Pooinfotech. <laughs>
आणि असं पण नाही की आता Facebook ad किंवा Google ad इतकं होऊनच बास आहे किंवा वेबसाईट त्याचा SEO बास आहे असं नाही. पुढे Canva आहे, Canvaमधून सोशल मीडियावर ॲड कशा आपण हे करतो. म्हणजे ग्राफिक लेव्हलचं शिकवणं, ग्राफिक एखादा सरांना मी एका क्लासमध्ये म्हटलं होतं, की "सर हे इमेजेस कसे बनवणार आणि म्हणजे ह्याच्यासाठी वेगळं कोणी आपण?"
बरोबर.
तर सर मला म्हटले होते, राजकुमार सर, "तुम्ही नंतर कामाला लागल्यावर इथून असं बाहेर पडणार, की हे पण मीच करते, ते पण मीच करते." असं झालं. ॲड लावण्यापासून ते ॲड बनवण्या म्हणजे सगळंच आता म्हणजे आलेलं आहे.
तुम्ही करू शकता. येस, म्हणजे तुम्ही आता रेडी आहात जॉबसाठी प्रॉपर, राईट?
तुम्ही Pooinfotechला किती रेट करताय मॅडम? 10 पैकी किती रेट करताय?
सर 10 पैकी 10.
<laughs>
<chuckles>
Thank you so much Sheetal madam. तुमचा असा फीडबॅक आणि असाच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या आमच्यावर, जेणेकरून आम्ही अजून खूप लोकांच्या आयुष्यात बदल घडवू आणि त्यांनाही चांगला जॉब लावून देऊ जे अजूनही भीत आहेत अजूनही. कारण कसं होतं, खेडेगाव साईडला ना थोडं अजून वेगळा दृष्टिकोन चालू आहे त्यांना ऑनलाईन.
मार्केटिंग वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं.
हा, मार्केटिंग म्हणलं तर पहिला तर घरोघरी जाऊन मार्केट करायचं, दुकान दुकान पळायचं, हा एक थॉट प्रोसेस चालू असतो.
किंवा एक असतं शेअर मार्केट.
प्लस आणि शेअर मार्केट. स्वप्नील सरांचे खूप, मला स्वप्नील सर म्हणतात की सरांना सगळ्यांना वाटतं हे शेअर मार्केटचं काहीतरी आहे, सो तेही आहे आणि ऑनलाईन करायची भीती वाटते.
हे 2.
सो तुमच्या ह्या फीडबॅकमुळे आज खूप जणांना कॉन्फिडन्स येईल की यस, शीतल मॅडम करू शकतात, शीतल मॅडम विश्वास ठेवून हे सगळं केलेत, याचा अर्थ आम्ही सुद्धा करू शकतो. आणि ज्यांना खरंच करायचंय, हा व्हिडिओ जर पण पाहताय आता, ज्यांना हे करायचंय तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये स्वप्नील सरांचा नंबर दिलाय, आमचा वेबसाईट दिला असेल किंवा स्वप्नील सरांनी झूमचं लिंक दिला असेल, ते जॉईन करा, ते कनेक्ट करा आणि मी तुम्हाला डेमो सेशन मध्ये भेटेन नक्कीच. ठीक आहे शीतल मॅडम, टाइम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Swapnil sir, time दिल्याबद्दल खूप
Thank you sir.
Thank you madam.
खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you so much madam, bye bye, take care.
Bye bye, bye bye sir. Yes.
Bye.